जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम इथं पर्यटकांवर हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला. आणि हा हल्ला झाल्यानंतर सगळीकडे मीडियामध्ये बातम्या झाल्या, जगातून ह्या गोष्टीचा निषेध झाला. आठ दिवस झाले त्याच्यावर सारखी चर्चा सुरू आहे. हा जो दहशतवादी झाला हल्ला झाला त्याचा मी एक शेतकरी म्हणून निषेध करतो आणि ह्या सगळ्या मृत आत्म्यांना श्रद्धांजली वाहतो. परंतु मला एक शेतकऱ्यांच्या बाबतीत ह्या गोष्टीच्या निमित्ताने एक सांगायचं आहे की दिवसातून पूर्ण जगामध्ये एक सुद्धा दररोज एक ते दोन सुद्धा मृत्यू होत नाही किंवा महिन्यातून एक सुद्धा मृत्यू होत नाही दहशतवादी हल्ल्यातून. कुठंतरी एखाद्या वर्षातून दहशतवादी हल्ला होतो. दहशतवाद हा फक्त भारतातच आहे असं नाही, पॅलेस्टाईन, त्याच्यानंतर इस्रायल यांच्यामध्ये वारंवार याच्या दहशतवाद दहशतवादाचंच रूप आहे, तिथं पण हल्ला होत असतो. त्याच्यानंतर आफ्रिकेमध्ये काही अशा टोळ्या आहे दहशतवाद्यांच्या, तिथं सुद्धा असे हल्ले होतात. परंतु दहशतवाद हा एक जागतिक समस्या नाही आहे, तर एक ती मर्यादित भागापुरती समस्या आहे. तिथल्या स्थानिक राजकारण, स्थानिक भौ भौगोलिक परिस्थिती या सगळ्या गोष्टी त्या दहशतवादाला कारणीभूत आहे. परंतु ह्याच्याबद्दल वारंवार चर्चा केली जाते, त्याच्यावर गळे काढले जातात. कोणाचाही मृत्यू झाला तर तो निषेधार्हच आहे, ते चुकीचं आहे. त्याच्याबद्दल काही म्हणजे आनंद व्यक्त करण्याजोगं त्याच्यात काही नाही, शोकच व्यक्त केला पाहिजे त्याच्याबद्दल, चुकीच्या ह्या ज्या दहशतवाद याच्याबद्दल. परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्ण जगामध्ये कोणालाही सहानुभूती नाही. भारतामध्ये महाराष्ट्र हे शेतकऱ्यांची स्मशानभूमी ओळखलं जातं. पूर्वी तेलंगणा शेतकऱ्यांची स्मशानभूमी म्हणून ओळखली जायची, परंतु के चंद्रशेखर राव सारख्या व्यक्तीनं तिथल्या शेती व्यवस्थेमध्ये बरेच बदल घडवून तिथली शेतकऱ्यांची आत्महत्या ही थांबवलेली आहे. पूर्णपणे तिथं आत्महत्या आता थांबलेल्या आहे आणि शेतकऱ्यांचं आत्महत्येचं लोन आता महाराष्ट्रात पसरलेलं आहे. पूर्ण भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात, परंतु सगळ्यात जास्त आता आत्महत्या ह्या महाराष्ट्रात होतात. महाराष्ट्रामध्ये फक्त महाराष्ट्रातली आकडेवारी आहे की दररोज आठ शेतकरी आत्महत्या करतात, परंतु त्याच्याबद्दल जगातल्या कुठल्याही व्यक्तीला कळवळ, कळकळ, सहानुभूती अजिबात नाही, त्याच्याबद्दल चर्चा होत नाही. जसं की आता पहलगाम हल्ल्यामधून आठ दिवस टी व्ही चॅनलवर मेन स्ट्रीम मीडियामध्ये चर्चा होते, परंतु शेतकरी मात्र दररोज आठ शेतकरी मारले जातात, आत्महत्या करतात. आणि ही आत्महत्या नसून सरकारने केलेला तो राजरोसपणे खून आहे. म्हणजे दररोज भारत सरकार, महाराष्ट्र सरकार मिळून दररोज आठ शेतकऱ्यांचा खून करतात, हत्या करतात. त्याच्याबद्दल मात्र कोणीही बोलायला तयार नसतं. आपण स्वतः शेतकरी या गोष्टीबद्दल आवाज उठवत नाही. म्हणून मला एकच सांगायचं आहे की दहशतवाद ही जगातली खरी समस्या नाही आहे, तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या हीच मोठी समस्या आहे. वास्तविक ही जी आकडेवारी आहे ही महाराष्ट्र सरकारने आणि राज केंद्र सरकारने जाहीर केलेली आकडेवारी, तर याच्यामध्ये जी आकडेवारी आहे ही ज्या शेतकऱ्यांच्या नावावर सातबारा उतारा असतो त्यांच्याच आकडेवारी ही शेतकरी आत्महत्या म्हणून गणली जाते. परंतु त्यांच्या कुटुंबात नैराश्यामुळे शेतकऱ्यांच्या चु बद्दल केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं चुकीचं धोरण, निर्यात बंदी, आयात शेतमालाची अशा या चुकीच्या धोरणांमुळं शेतकऱ्यांना आत्महत्येची वेळ येते, त्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही. आणि असं होत असताना याच्याबद्दल मात्र कुठलीही मेनस्ट्रीम मीडिया किंवा कोणालाही याच्याबद्दल सहानुभूती, कळकळ आणि कुठलीच ममता नसते. म्हणून आपण शेतकऱ्यांनीच आता या गोष्टीबद्दल बोललं पाहिजे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या केंद्र के चंद्रशेखर राव सारखा व्यक्ती थांबवू शकतो, तर ही अशक्य गोष्ट नाही. फक्त शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची अवहेलना झाली नाही पाहिजे. त्याच्या आर्थिक ज्या काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी हस्तक्षेप न करता शेतकऱ्यांना त्यांना आर्थिक उन्नती त्यांची होऊ दिली पाहिजे. शेतकरी प्रचंड प्रमाणात उत्पादन करतात शेतमालाचं, कडधान्य असेल, दूध असेल, ह्या गोष्टींचं शेतकरी कष्टाने पिकवतात आणि त्याच्यावर म्हणजे त्याचे नुकसान करण्याचं काम हे केंद्र सरकार, राज्य सरकार हे वारंवार करीत असतं निर्यात बंदीच्या आणि आयातीच्या माध्यमातून. म्हणून जगात शेतकरी आत्महत्या हीच खरी मोठी समस्या आहे, हेच याच्यातून सांगायचं होतं. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या शेतकरी आत्महत्याबद्दल जे काही कमेंट असतील त्या अवश्य करा.